मी पोलीस निरीक्षक हृदय नारायण यादव, ठाणेदार लाखनी, लाखनी तालुक्यातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण सोशल मीडियावर कोणत्याही प्रकारचे जाती तेढ निर्माण होईल या प्रकारच्या पोस्ट तयार करू नका किंवा इंटरनेटवर पोस्ट करू नका, शेअर करू नका. आपल्या कृत्यामुळे एखादा जातीगत तणाव निर्माण होईल असे कृत्य करू नका. आपल्या कृत्यावर किंवा आपल्या सोशल मीडियावर भंडारा पोलिसांची करडी नजर आहे. जर आपण अशा कृत्यामध्ये सहभागी झाले तर आपल्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. आपण सर्वप्रथम भारतीय आहो याची जाण ठेवा व आपल्या कृत्यामुळे कोणाचीही सामाजिक किंवा धार्मिक भावना दुखा दुखावणार नाही याचा सर्व नागरिकांना लक्ष ठेवा. आपल्यावर जर या प्रकारचे कृत्य केले तर कायदे कायदेशीर कारवाई करण्यात येईल याची जाणीव ठेवा. धन्यवाद.